छत्रपती शिवाजी महाराज को शेर कहते हैं औरंग और उस शेर के बच्चे को छावा. हा छावा सिनेमातला अंगावर काटा आणणारा डायलॉग कानावर पडतो आणि थिएटरमध्ये थेट टाळ्यांचा कडकडाट ऐकायला मिळतो. तेव्हाच छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणांचा आवाज थिएटरमध्ये घुमायला लागतो. तिथेच दिग्दर्शक laxman utekar यांचा छावा सिनेमा यशस्वी ठरतो. शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीवर आधारित laxman utekar दिग्दर्शित आणि विकी कौशलची मुख्य भूमिका असलेला हा सिनेमा आज प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतो. अवघ्या 4 दिवसात 150 कोटींचा आकडा पार करतोय आणि थिएटरमध्ये हाऊसफुलचा बोर्ड लावतोय. ही खरं तर दिग्दर्शक laxman utekar या मराठमोळ्या दिग्दर्शकाच्या उत्कृष्ट कामाची पोचपावतीच. पण या छावा सिनेमाची कलाकृती पडद्यावर उतरवणारा laxman utekar नावाचा दिग्दर्शक देखील अगदी गरिबीतून तावून सुलाखून तयार झालाय. सफाई कामगारपासून ते मिळेल ते काम करत उतेकर लहानाचे मोठे झाले. आज laxman utekar यांच्या चित्रपटाचं यश जरी तुमच्या डोळ्यासमोर दिसत असलं तरी त्यासाठी या मराठी माणसाने किती खस्ता खाल्ल्यात हे न सांगता येण्यासारखं. छावा सर्वांना आवडलाच असेल तरी छावाची निर्मिती करणाऱ्या या माणसाची कहाणी सुद्धा अनेक पिढ्यांना संघर्षाचं बळ देणार आहे. ही कहाणी आहे छावाच्या दिग्दर्शकाची. ही कहाणी आहे laxman utekar यांची. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. laxman utekar यांचे आईवडील पोलादपूरचे, पण laxman utekar मात्र मुंबईत नातेवाईकांकडे राहायचे. पण सगळे मुलं करतात तसं शाळा शिकून चांगल्या पगाराची नोकरी करणं, अभ्यास करून पास होणं हे काही त्यांना जमलं नाही. उतेकरांना शिक्षणाचं गणित काही विशेष जमलंच नाही, म्हणून ते शाळेत असताना दहावीत दोनदा नापास झाले. त्यानंतर तर लक्ष्मण यांचा शिक्षणातला रसच उडून गेला. पण शिक्षक नसलं तरी पोट कसं भरायचं हा प्रश्न मात्र त्यांना कायम सतावत राहिला. कारण काहीही झालं तरी अपयशी होऊन पुन्हा घरी जायचं नव्हतं. याच काळात laxman utekar मुंबईतच कुठे काम मिळतंय का याचा शोध घेऊ लागले. या काळात कामाची लाज न बाळगता त्यांनी अगदी मिळेल ते काम करायची तयारी ठेवली. याच काळात त्यांनी दादरच्या शिवाजी पार्क बाहेर पॉपकॉर्न विकायला सुरुवात केली. प्रत्येक पॉपकॉर्नच्या पाकिटामागं तेव्हा त्यांना 25 पैशांचा नफा मिळायचा. शिवाजी पार्कात येणारा लोक पॉपकॉर्न विकत घ्यायचे आणि लक्ष्मण यांच्या पोटापाण्याची सोय व्हायची. पण पैसे कमावण्यासाठी हा धंदा काही पुरेसा नव्हता. त्यानंतर मुंबईत गणेशोत्सव दणक्यात साजरा होतो, तेव्हा गणेश विसर्जनादरम्यान लोकांना मदत करणं, बाप्पाची मूर्ती समुद्रात विसर्जित करणं हे काम laxman utekar करू लागले. त्यातूनही थोडेफार पैसे मिळायचे आणि रोजीरोटीची सोय व्हायची. पण गणेशोत्सव झाला, आता पुढे काय? त्यानंतर उतेकरांनी दादरच्या चैत्यभूमी बाहेर वडापावची गाडी टाकली. आता मुंबईकर आणि वडापाव यांचं नातं काही नवीन सांगायला नको, त्यामुळे त्यांचा हा धंदाही चांगलाच चालू लागला आणि तिथून रोजीरोटीची चांगली सोय झाली. अशातच अजून एक झटका लागला. महानगरपालिकेनं उतेकर यांना वडापावचा गाडा उचलला. आता पुन्हा काय करायचं हा प्रश्न समोर होताच. पण या परिस्थितीत पण पॉझिटिव्हली सामोरं जात आणखीन काहीतरी खटपट करून बघू असं त्यांनी ठरवलं. अशातच उतेकरांनी सफाई कर्मचाऱ्याची गरज आहे अशी जाहिरात पाहिली आणि तिथं जायचं ठरवलं.
कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं हे तर त्यांनी आधीपासूनच ठरवलेलं होतं. म्हणूनच त्यांनी सफाईचं काम करायचं ठरवलं. पण laxman utekar यांनी ज्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली तो अशोक जैन यांचा फिल्म एडिटिंग स्टुडिओ होता. या स्टुडिओत laxman utekar यांना आपल्या आयुष्याची दिशा मिळाली. मग स्टुडिओत झाडू मारणं, फरशा पुसणं, गाड्या धुणं हे सफाईचं काम ते सुरू केलं. आणि हे काम करता करता त्यांनी फिल्म नेमक्या कशा एडिट होतात, सिनेमा कसा बनतो, कॅमेरा कसा हाताळला जातो, फिल्मला म्युझिक कसं दिलं जातं याचं त्यांना थोडंफार ज्ञान मिळू लागलं. तेव्हा आपण अशोक जैन आणि प्रदीप जैन यांच्यासारख्या सिने क्षेत्रातल्या मोठ्या लोकांच्या गाड्या पुसतोय याचंच त्यांना अप्रूप वाटायचं. पुढे सफाईच्या कामात त्यांचा प्रामाणिकपणा अशोक जैन यांना जाणवायला लागला आणि त्यांनी फिल्म शिकण्याची धडपडी दिसू लागली. अशातच एक दिवस स्टुडिओतला एक कॅमेरा असिस्टंट आला नव्हता, म्हणून कॅमेरामन चिडचिड करू लागला होता. तेव्हा अशोक जैन यांनी त्या कॅमेरा अटेंडन्सच्या जागी laxman यांना पाठवलं आणि तिथूनच त्यांना सिनेमॅटोग्राफी शिकण्याचा प्रवास सुरू झाला. त्यानंतर laxman utekar यांनी अशोक जैन यांच्याकडची ती नोकरी सोडली. पण ही नोकरी सोडताना त्यांच्या गाठीशी आता सिनेमॅटोग्राफीचा अनुभव होता. त्याच अनुभवाच्या जोरावर त्यांना सुभाष घई यांच्या खन्ना अँड अय्यर या सिनेमाचं त्यांनी संपूर्ण सिनेमॅटोग्राफी केलं आणि पुढे फिल्म इंडस्ट्रीत एक उत्तम सिनेमॅटोग्राफर म्हणून ओळख निर्माण केली. हिंदी मीडियम, अंग्रेजी मीडियम, डिअर जिंदगी अशा कित्येक सिनेमांचं उत्कृष्ट सिनेमॅटोग्राफी त्यांनी केलं. आणि दोनदा दहावी फेल असलेल्या या laxman utekar यांनी एक उत्तम सिनेमॅटोग्राफर म्हणून ओळख निर्माण केली. पुढे आपली गोष्ट आपल्या शब्दात मांडायची म्हणून laxman utekar यांनी सिनेमा दिग्दर्शित करायला सुरुवात केली. टपाल हा त्यांचा पहिला मराठी सिनेमा. या सिनेमाला फारसं यश आलं नसलं तर या सिनेमानं laxman utekar यांना भरपूर आत्मविश्वास मिळवून दिला. पुढे लालबागची राणी, लुकाछुपी यांसारखे चित्रपट दिग्दर्शितही केले. यातला लुकाछुपी हा सिनेमा चांगलाच हिट झाला आणि याच काळात दिनेश विजन यांचा laxman utekar यांच्यावरचा विश्वास वाढला. त्यानंतर दिनेश विजन यांचा जरा हटके जरा बचके हा सिनेमा आला आणि या सिनेमात vicky kaushal आणि laxman utekar यांचा बॉन्ड चांगला जुळला. त्यानंतर कोविड-19 मुळे लॉकडाऊन पडलं आणि याच काळात त्यांनी शिवाजी सावंत यांची छावा कादंबरी वाचली. या कादंबरीचा त्यांच्यावर इतका प्रभाव पडला की त्यांनी यावर एक भव्य दिव्य सिनेमा काढायचं ठरवलं. हीच कल्पना त्यांनी दिनेश विजन यांना सांगितली आणि त्यांनाही ती प्रचंड आवडली. स्क्रिप्ट लिहायला जशी सुरुवात केली तसं त्यांनी कागदावर 3 शब्द लिहिले, छावा आणि vicky kaushal. पुढे सिनेमाचं काम सुरू झालं. तगडं स्टारकास्ट निवडलं गेलं. स्टोरी तर जबरदस्त होतीच, पण ती जबरदस्त पद्धतीने मांडली गेली आणि 14 फेब्रुवारी रोजी सिनेमा रिलीज झाला. या सिनेमाबद्दल कित्येक वादविवादही झाले, चर्चा झाल्या, पण जसा हा सिनेमा रिलीज झाला असे सिनेमाला फक्त प्रेम मिळालं आणि संभाजी महाराजांचा प्रत्येक थिएटरात जय जयकार होऊ लागला. आणि याला कारणीभूत ठरला तो एक दहावी फेल असलेला मराठमोळा दिग्दर्शक laxman utekar. ज्याप्रमाणे छावा सिनेमातून छत्रपती संभाजी महाराजांची कहाणी अंगावर काटा आणते, अगदी त्याचप्रमाणे दिग्दर्शक laxman utekar यांची ही कहाणी आपल्याला जगण्याची गोष्ट सांगते. तेव्हा laxman utekar यांची कहाणी आणि छावा चित्रपट निर्माण होण्यामागची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.